दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. श्री परमपूज्य बाबांची खोली व गादीकडे जाण्याचा मार्ग. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
जय श्रीराम. राऊळ महाराजांची हे ना गादी, ही खोली आहे ना, इथे राहायचे ते.
हां.
आणि गादी नित्यानंद स्वामी. ही गाडी राऊळ महाराजांची गाडी.
हां, राऊळ महाराज या. हे पाणी घालून त्यांनी पेट्रोल संपल्यानंतर याच्यात पाणी घातलं, पाणी घालून चालू आणली.
हां, अच्छा, पाणी घालून चालवली. राऊळ महाराज की जय. ती जुनी आहे ना गाडी.
वरती लिहिलेलं आहे.
हां, समोर मंदिरात जाऊया आता.
हे मंदिर आहे.
समोर मंदिर आहे.
त्यांची दुकान आहे.
हा, ही दुकान आहे ना, मेडिकल स्टोअर्स, जनरल स्टोर्स. हे समाधी मंदिराचं मेन एंट्रन्स, Main gate.
मेन गेट आहे.
हे इथे पाणी असं त्यांनी केलेलं आहे, म्हणजे पाय धुवायला. हे श्री राऊळ महाराजांचं समाधी मंदिर आहे पिंगुळीला. समोर भक्तनिवास आहे. परमपूज्य श्री राऊळ महाराज समाधी. श्री अण्णा महाराज इथे बसायचे. अण्णा महाराज इथे बसायचे.
हो, अण्णामहाराजांची, अण्णामहाराजांचा असं.
औदुंबर महिमा. या वृक्षाखाली म्हणजे महाराजांचं इथे बघून बसले, तसे समाधी घेतली वृक्षाच्या इथे.
हां हां हां, औदुंबर आहे, गाणगापूरचा औदुंबर.
गाणगापूरचा औदुंबर, राईट. प्रदक्षिणा घेऊया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. नमस्कार दादा, नमस्कार. नवसाला पावणारी श्री देवी माऊली.
वरती घेतली.
हो, इथे नवीन बीडशीमध्ये येथील स्मारक मंदिर आहे आणि पंढरपुराचे एक भक्त निवास आहे. इथे देवी माऊली मंदिर.
परमपूज्य श्री राऊळ महाराज, परमपूज्य श्री अण्णा महाराज. काही काही फोटो आहेत,
वर्ण आमंत्रण बायको
हवन केलेले त्याचे फोटो आहेत. अण्णा महाराज, पेटी, त्यांना वाद्यवृंदांची आवड होती, स्वतः वाजवायचे महाराज, स्वतः हे करायचे, पेटी तबला.
वाजवायचे, गायचे, मध्ये भजनं म्हणायचे.
वा. परमपूज्य श्री गुरु काका समाधी मंदिर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. परमपूज्य सद्गुरु श्री समर्थ अण्णा महाराज समाधी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. ओम नमः शिवाय राऊळनाथाय नमः. ओम नमः शिवाय राऊळनाथाय नमः. ओम नमः शिवाय राऊळनाथाय नमः. श्री बालचंद्र महाराज कणकवली. अण्णा महाराज, श्री अण्णा महाराजांची गादी बसायची. श्री राऊळ महाराज आणि त्यांचे भक्त. नित्यानंद स्वामी महाराज.
बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. परमपूज्य श्री अण्णा महाराज. परमपूज्य श्री अण्णा महाराजांची समाधी. ही श्री अण्णा महाराजांची समाधी आहे. समाधी इथे.
अण्णांची समाधी. अण्णांची.
ओम नमः शिवाय रावळनाथाय नमः. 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 श्री साटम महाराज. ओम नमः शिवाय श्री रावळनाथाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव गुरुदेव दत्त.
ओम श्री सद्गुरु समर्थ अण्णा महाराज. ओम श्री सद्गुरु समर्थ अण्णा महाराज. ओम श्री सद्गुरु समर्थ अण्णा महाराज. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु समर्थ अण्णा महाराज की जय. अण्णा महाराज की जय. अण्णा महाराज की जय. श्री ओम नमः शिवाय नाथाय. ओम नमः शिवाय नाथाय. नमः शिवाय नाथाय नमः. श्री ओम.
ओम नमः शिवाय. हे प्रसादालय आहे. इथे प्रसाद बनवतात, महाप्रसाद. इथे प्रसाद, महाप्रसाद बनवतात, तयार करतात. इथे गोशाला आहे.
ही गोशाळा आहे आणि ते चुलीला लागतात ती लाकडं वगैरे.
अच्छा, आता गाई हे करायला लागले आहेत. बरोबर बरोबर. आता गाई नेलेल्या आहेत ते चरायला आणि
हां, आणि ते गाईंना सोडतात चरायला, बाहेर नाही घेऊन जात दूध.
अच्छा, हां, मागचा परिसर.
हां,
हे भक्तनिवास,
नवीन
नवीन भक्तनिवास उभारलं आहे, त्याचं आपण आतलं दृश्य.
हे मंदिर, समाधी मंदिर.
हा वरतून वरचं दृश्य, वरतून मंदिर, औदुंबर वृक्ष. हे रूम्स आहेत इथे. काही काही डोनेट ज्यांनी केले त्यांची नावं दिलेली आहेत. अशी दोन मजली आहेत, दोन मजली आहेत.
दोन मंदिर. इथे पांगे
वेगवेगळे
पाटील.
नावं आहेत सगळ्यांचे, देणगीदार आहेत, रूम्स डोनेट केलेले आहेत. आता दुसऱ्या मजल्यावर चाललो आपण. हे सेकंड फ्लोअरला आलं, दुसऱ्या मजल्यावर. हे मंदिराचं दृश्य, समाधी मंदिर, हे औदुंबराचं वृक्ष, ते रूम्स आहेत. अच्छा, गीजर दिलेले आहेत प्रत्येक फ्लोअरला. इथे तुम्ही गरम पाणी घ्यायचं आणि आपल्या रूममध्ये घेऊन जायचं. हे बाहेरचा परिसर. आता आपण टेरेसवर चाललो आहे, एकदम टॉप फ्लोअरला, एकदम वरचं दृश्य, संपूर्ण परिसर दिसतो इकडचा वरतून बघितलं तर, वरचं दृश्य.
हे कोकण रेल्वे जाते इकडून.
अच्छा, हां, समोरून कोकण रेल्वे जाते.
ह्या बाजूला सावंतवाडी गोवा, इथे कुडाळ.
अच्छा,
हो,
सुंदर दृश्य आहे इथून वरतून.
सूर्य येतोय बघा. हे खाली दत्त मंदिर आहे.
बरोबर, समोर दत्त मंदिर,
अण्णांचं
इथे दत्त मंदिर आहे. इथे इथे श्री रावण महाराजांचं समाधी मंदिर आहे.
महाराजांची समाधी. हा औदुंबर गाणगापूर.
हा, इथे समोर औदुंबर वृक्ष आहे, गाणगापूर. सूर्यदेव प्रसन्न झालेले आहेत आणि वरती येतात हळूहळू.
ते हनुमान मंदिर.
हे हनुमान मंदिर आहे.
जय श्रीराम, जय श्री हनुमान. श्रीराम.
आपण आले. हे सगळा उत्सव इथे होतात, कार्यक्रम वगैरे सगळे स्टेज.
अच्छा. अच्छा, कार्यक्रम या ह्याच्यात मंडपात.
हां, सगळे.
फुलं, विविध फुलांचे हे लावलेले आहेत. ऑरेंज गोंडा, येलो गोंडा,
ग्लास.
ही फुलं फुलं भरपूर लावले आहेत. हीच पूजेला फुलं वापरली जातात. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. हे शंकराचं देव. ओम नमः शिवाय रावणाथाय. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ब्रह्मज्योती राऊळ महाराज यांची महासमाधी.
हे आदिनाथ
आणि 22 तारीख असं चौकोन करून ठेवायचं.
परमपूज्य श्री राऊळ महाराज यांची प्रतिमा. परमपूज्य श्री राऊळ महाराज यांची समाधी.
मी पाया पडतो.
नारळ हे घेतो, मॅटर तयार करतो. म्हणजे जरा बघतो जरा. मी असं बघ इकडे आणतो. अशी पत्रिका यायला पाहिजे. हा फोटो असं दिसायला पाहिजे. अशी घडी मारा निखिल, अशी घडी मारा, अशी सगळ्या पत्रिकेची मी सांगतो तशी मारा. अशी तो फोटो असो, हे त्याच्यात टाकायचं आणि हे असो असं.
हा, म्हणजे आतमध्ये.
नाही, आता अशी देव सगळे ते घडी मारा हे सगळे समज दत्ताना अशी देव होई पत्रिका.
चला चला.
आता हे बघ, हे असं केलं, हे साधून असं करायचं एवढं लहान असं काय.
पुस्तकं,
हा फोटो पूर्ण असं आला पाहिजे. आणि हे बघ, हे समजणार या जुळताना हे असं केलं, हे याच्यात असं जुळवायचं ह्याच्यापर्यंत. हा फोटो पूर्ण असं यायला पाहिजे, मध्ये तुटता कामा नये. आता नंतर सांगतो. आता समजा हा फोटो तुला करायचा असेल, हा तर हा असा घ्यायचा पहिला आणि नाही मग नंतर ह्याच्यात टाकायची अशी म्हणजे सोपं होणार. कुठलं हे बघ, हे फोटो असं
विहीर आहे इथे.
ऑफिस कार्यालय.
इथे बसूया.
हां, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार करूया खाली दादा.
नमस्कार. इथे महाराज बसायचे आणि श्री अण्णा महाराज बसायचे.
या दोन्ही खुर्च्या.
या खुर्चीवर इथे बसायचे, या पलंगावर बसायचे.